नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुनीताताई यांच्या शाही फोडणी किचनमधील उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या शाही फोडणी किचनमधील पेरूची भाजी कशी बनवायची ते पाहूयात.
सर्वांना आवडणारं हे फळ आहे आणि या फळाची आज आपण भाजी बनवणार आहोत. तर पेरू हे कोणाला आवडत नाही, सर्वांना आवडते आणि लहान मोठे सर्वच खाऊ शकतात. चला तर मग आज आपण बनवूया पेरूची छान अशी चटपटीत भाजी. तर इथे पहा मी पेरू घेतलेला आहे. पेरू आपल्याला जास्त बियावाला नाही घ्यायचा आहे. बघा या पेरूमध्ये ना खूप कमी अशा बिया आहे. जे गावरान पेरू असतं त्यामध्ये खूप बिया असतात आणि मग ते भाजीमध्ये खाताना शिजत पण नाही आणि कडक लागतात. तर तुम्ही जर बिया असेल तर काढून घ्या किंवा असा जो पेरू आहे कमी बियांचा, याच्यातल्या बिया पण थोड्या सॉफ्ट असतात आणि बिया कमी असतात, तर हा पेरू घेतला तर खूप चांगलं. छान असं बारीक कापून घेतलं आहे त्याला फोडी, मोठ्या कापू शकता, छोट्या कापू शकता. त्यानंतर तेल घालायचं आपल्याला आणि तेल घातल्यानंतर आता जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. आणि यामध्ये बघा कांदा आपला साधा टाकायचा नाही. सध्या आता हिवाळा असल्यामुळे पातीचा कांदा आलेला आहे, तर पातीचा कांदा घालू शकता आणि लसण पाकळ्या ठेचून घालायच्या आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हे जे काप केलेले होते मी पेरूचे ते टाकून घ्यायचे आहे. आणि जर तुमच्याकडे साधा कांदा असेल तर तुम्ही तो टाकू नका, पातीचा टाका. आणि नसेल कांदा तर डायरेक्ट तुम्ही आपलं लसण पाकळ्या ठेचून घालायचे आहे. पेस्ट घालू नका, ठेचूनच घाला, खूप छान टेस्ट येते. आणि पहिले काय करायचं, या फोडी थोड्याशा परतवून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम बाकीचे मसाले नंतर टाकायचे आहे, पहिले फोडींना थोडं परतवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिट परतवल्या की मग टाकायचं आहे आपल्याला यामध्ये हळद. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे तिखट. आता तुम्ही लहान मुलांसाठी जर बनवत आहे तर थोडं कमी तिखट टाका. आणि मुलं तर भरपूर आवडीने खातात, छान खातात मुलं. त्यानंतर धने पावडर टाकायची आहे यामध्ये. धने पावडरने पण खूप सुंदर टेस्ट येते या भाजीला आणि थोडा गरम मसाला. त्यानंतर टाकायचं आहे मीठ. आणि आता ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असाल तर पटकन लाईक करून द्या. चला तर मग आता भाजीला परतवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आपल्याला.
आणि आता यामध्ये भाजी शिजण्यासाठी म्हणून थोडं पाणी टाकायचं आहे, कारण फोडी शिजायला हव्या, त्यामुळे थोडं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट ही भाजी छान अशी मंद आचेवर शिजू द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार आपलं साखर किंवा गूळ पण घालू शकता. तर तुम्हाला जास्त गोड हवी की थोडी गोड हवी, कारण पेरू पण गोड असतं, आंबट गोड असतं, त्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही साखर घालू शकता. तर इथे मी साखर घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण ठेवून आता याला मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवलं होतं, भाजी एकदम रेडी आहे. बस 5 ते 7 मिनिटात भाजी रेडी होऊन जाते. जास्त याला रस्सा नको, अशी सुकीच चांगली वाटते. तर कशी वाटली ही भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.